विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि कडेगाव तालुका मराठी मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष शिवाजी मोहिते यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गोरखनाथ एकनाथ मोहिते, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा शिंदेनगर, तालुका कडेगाव, चेअरमन अंजिरा संकुल सोसायटी विद्यानगर, कराड तालुका, कराड जिल्हा सातारा आणि सौ कल्पना गोरखनाथ मोहिते, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद शाळा तोंडोली, तालुका कडेगाव.
मिळावा आणि ह्या चोर मुकादमांना कोणत्याही दृष्टीने वसुली होईपर्यंत त्यांच्या इस्टेटीवर हा प्रत्येक ऊस तोड फसवी ते जे ऊस वाहतूकदारावरनी नांगूर फिरवण्याची वेळ आली, आजपर्यंत कोणत्याही दृष्टीने लक्ष दिलेले नाही. या साखर धंद्याच्या देशोधडीला म्हणजे शेतकऱ्यांनी कारखान्याला कोणत्याही ठिकाणी मी गेले पाच वर्षे पुढे जर शासनाने आम्हाला जर मंत्रालय एक टक्के होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, हे अगदी निश्चित.
आम्ही शासनाला त्रुटी करून दिलेली आहे.
आणि जे सगळ्यात महत्वाचा व्यास आहे पोलीस खाते, पोलीस खाते ज्या त्या विभागामध्ये काम अजून म्हणावे तशी करत नाहीये.
त्याचं काय व्हॅल्यू आहे?
फक्त आम्हाला जी आर काढून दिलेला आहे, तो जी आर हे अजून पोलीस स्टेशन वाचत नाही. जो वाहतूकदार नोटरी कोणत्याही एरियात करू दे, पण तो राहतोय त्या एरियामध्येच केस दाखल करून घेण्याचे त्या जी आर मध्ये जी आर वाचून देखील हे पोलीस खातं डोळे झाक असल्यामुळे जरी मुकादम पकडून आणला तरी त्या मुकादमाला अगदी खचून पंधरा वीस हजाराच्या जामिनावर बिंदास सोडतो आणि मोकाट निघून जातो. कायद्यामध्ये तरतूद अशी व्हावी की ज्या एरियामध्ये ज्या एरियामध्ये पोलीस स्टेशनने उचलून आणल्यानंतर त्या एरियातीलच त्यातील जामीनदार मिळावा. त्यानंतर जामीन मिळत असताना त्या मुकादमाचे सत्तर टक्के रक्कम भरून घेतल्याशिवाय त्याला जामीन मिळू नये, ही अगदी आमची संघटनेची पहिल्या दिवसापासून मागणी आहे.
जामीन
त्याही पलीकडे आम्हाला केस दाखल करण्याची देखील म्हणजे आम्ही मुश्किल झालेली आहे, कारण शासनाने आमच्या ऊस वाहतूकदारांना जे दिलेलं आहे त्या चेकचा उपयोग वसुलीसाठी करावा तर आमच्याकडे स्टॅम्प ड्युटी भरण्याची देखील आमची आज ताकद नाही आहे.
सगळे.
शासनाने वसुलीसाठी स्टॅम्प ड्युटी माफ करावी आणि कारखानदार जे आता चालवले आहेत वसुलीसाठी की जे एकशे अडतीस चारशे वीस सारखे गंभीर गुन्हे आमच्या ऊस वाहतूकदारांच्यावर दाखल करत आहेत. ऊस वाहतूकदार म्हणजे.
विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि कडेगाव तालुका मराठी मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष शिवाजी मोहिते यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसूर्या सेंद्रिय शेतकरी गट Tondoli, Shivambe agro producer company limited.
म्हणजे आमचा कोण दुसरा कोण आहे, भारतीय नागरिक आहे, त्या नागरिकावर एवढा मोठा अन्याय होऊन देखील जर शासन बग्याची भूमिका घेत असेल तर आम्हाला काहीतरी याच्याही पुढचं आम्हाला धोरण आखावं लागेल आणि पुढचं पाऊल उचलावं लागेल.
आणि पोलीस
जर जर कोण आम्हाला मदत नाही केल्यास आमच्या हातात ऊसाचे बुडके येतील एवढे मात्र निश्चित.
बुडक्याच्या अगोदर तुम्हाला मी दुसरं सांगतो की पोलीस स्टेशनवर गेल्यानंतर पोलीस म्हणतात की हे धंदा तुम्ही बंद करा, हे फसवेगिरीचा धंदा आहे, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही हा धंदा का करता? पोलीस स्टेशनमध्ये ही माझ्याकडे म्हणजे बरेच पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर हे अनुभव मला बघायला मिळाले आहेत की तुम्ही हा धंदा बंद करा, तुम्ही दुसरा काहीतरी उद्योग करा, तुम्ही ह्या धंद्यात का पडता, हे उद्योग बरोबर नाहीत, तुम्हाला माहिती आहे फसवेगिरी चालू आहे, तर तुम्ही असं का करताय, तुम्ही हे धंदा सोडून द्या आणि दुसऱ्या धंद्यात जावा. म्हणजे तुम्ही काय खतपाणी घालताय का, असं माझा एक त्यांना प्रश्न आहे. हे पोलीस खात्याच्या आणि किंवा ते जे कर्मचारी आम्हाला जे उद्धटपणे आमच्याशी वागणूक करतात ऊस वाहतूकदारासाठी, हे याच्यावर काय शासन पर्याय पर्याय करता येते ते आम्हाला सांगावं. आणि याच्या अगोदर आम्ही माझे आज त्यावेळेला मुख्य उपमुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी जी आम्हाला शब्द दिला आहे त्यांच्या ज्या कार्यकाळामध्ये आम्ही आंदोलन केले, त्यांनी दिलं होतं की आम्ही ह्याच्यावरती एक समाधानकारक तोडगा काढू, पण हे तोडगा कुठलाही काढलेला नाही आहे, कुठल्याही ह्याच्यावर काम केलेलं नाही. पण देवेंद्र साहेबांच्या साहेबांच्याकडं माझी अपेक्षा आहे, ते एक सक्षम मुख्यमंत्री आहेत आणि खरोखर आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी याच्यावरती कायमस्वरूपी तोडा तोडगा काढावा आणि ऊस वाहतूकदाराला न्याय मिळवून द्यावा आणि हा उद्योग जो आहे ह्याला फळ हा आणि येणार जे आमचं जे बुडवणूक झालेली आहे, ज्याच्या केसेस दाखल आहे, ते याची शासनाने दखल घ्यावी आणि ह्या कर्ज माती माफीतून आम्हाला मुक्त करावं, याची जबाबदारी पूर्णपणे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी याची जबाबदारी घेतलेली आहे.
येणाऱ्या कर्ज माफीत.
आणि हे या ह्याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू शकतो की त्यांनी हे शब्द पाळावा, कारण त्यांनी आम्हाला सत्तेवर याच्या अगोदर हा दिलेला शब्द आहे.
Shivtej कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ तोंडोली मंडळाचे संस्थापक आणि कडेगाव तालुका मराठी मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष शिवाजी मोहिते यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवतेज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ तोंडोली, तालुका कडेगाव आणि Shivsurya farmer producer company limited.